डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. प्रभाग 2 मधील बरीच रखडलेली कामे पूर्ण करणार - जोत्स्ना विठ्ठलराव येसुगडे. प्रभाग फेरीस जोरदार प्रतिसाद. पलूस येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती जोत्स्ना विठ्ठलराव येसुगडे यांच्या प्रचाराचा तसेच प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार ॲडव्होकेट महेशकुमार बबनराव पाटील आणि बहिना कुंडलिक वारे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त आणि अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी बोलताना श्रीमती येसुगडे यांनी प्रभाग 2 मधील अनेक वर्षापासून रखडलेली आणि दुर्लक्षित राहिलेली कामे प्राधान्याने पूर्ण करण्याची ग्वाही दिली. श्रीमती येसुगडे म्हणाल्या, आज या प्रचार फेरीत मला जो जनतेचा उत्स्फूर्त पाठिंबा आणि प्रेम दिसत आहे, तो केवळ माझ्या उमेदवारीला नाही, तर पलूसमध्ये विकासाचे आणि पारदर्शक कारभाराचे पर्व सुरू करण्याच्या महायुतीच्या संकल्पाला मिळालेला पाठिंबा आहे. मी तुम्हाला विश्वास देते की नगराध्यक्ष म्हणून मी माझ्या पदाचा उपयोग केवळ घोषणाबाजीसाठी नव्हे, तर तुमच्या घरापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी करेन. विशेषतः प्रभाग 2 मध्ये जी अनेक महत्त्वाची कामे वर्षानुवर्ष कागदावरच राहिली आहेत, ती तातडीने मार्गी लावण्यात येतील. पाणी, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत सुविधांसाठी महायुती कटिबद्ध आहे आणि आम्ही दिलेले प्रत्येक आश्वासन पूर्ण करण्यासाठी झटणार आहोत. या प्रचार फेरीमध्ये विनायक सदामते, प्रशांत सदामते, सचिन पवार, राहुल पुदाले, महेश पुदाले, दीपक पाटील, सर्जेराव पाटील, सोनाबाई वारे, सुवर्णा वारे तसेच प्रभागातील महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे फेरीला एक उत्साहाचे वातावरण प्राप्त झालं होतं. उपस्थितांनी प्रभाग 2 मध्ये महायुती विकासाचे आणि परिवर्तनाचे पर्व आणेल असा विश्वास व्यक्त केला.
मी प्रभाग क्रमांक 2 मधून प्रचार करते. ॲडव्होकेट महेश पाटील आणि बहिणा वारे आमचे दोन नगरसेवक.
बहिणा.
आणि इथं प्रचार करत असताना इथले रस्ते, लाईटीचे बरीचशी कामं रखडलेली दिसतात.
त्यासाठी तुमच्या सर्वांचा आता आशीर्वाद आम्हाला पाहिजे आहे. हे काम करून घेण्यासाठी मी आशीर्वाद मागते, आम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावा एवढंच सांगते आणि थांबते.
नमस्कार, मी महेश कुमार बबनराव पाटील, राष्ट्रवादी पक्षाचा अधिकृत उमेदवार, तसेच ज्योत्स्ना काकी येसुगडे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि वारेवहिनी या नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी पार्टीचे आहेत. आज आम्ही प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रचाराच्या निमित्त फिरत आहे. या प्रभागामध्ये अनेक वर्ष प्रलंबित असलेला लाईटचा विषय आहे. इथल्या लोकांनी अनेक वेळा नगरपालिकेमध्ये अर्ज दिलेले आहेत की संबंधित रस्त्यावर लाईटची सोय होण्यासाठी, पण त्या पद्धतीची सोय आजपर्यंत झालेली नाही. तरी या लाईटच्या व्यवस्थापनासाठी माझी प्रामुख्याने पहिली प्रायोरिटी अशी असेल की इथं लाईटची व्यवस्था मला करावी लागेल. त्याच पद्धतीनं या रस्ता जो रस्ता रुंदीकरण करण्याच्या संदर्भामध्ये पण लोकांची मागणी आहे. तर ह्या दोन गोष्टी ह्या प्रभागामध्ये प्रामुख्याने करण्याची माझी पहिली प्रायव्हसी राहील. तरी या येथील लोकांनी मला आशीर्वाद द्यावा ही या लोकांना मी विनंती करतो.
नमस्कार, मी कुंडलिक वारे, प्रभाग नंबर 2 मधून आम्हाला उमेदवार जाहीर झाल्यापासून जी समस्या लोकांची ज्या काय आहेत, लाईटीच्या, पाण्याच्या, रस्त्याच्या, जी पहिल्या सत्ताधाऱ्यांनी जी वंचित ठेवलेला हा मागास भाग आहे, इथं जी आम्ही निलेशभाई यांच्या नेतृत्वाखाली जी काय लोकांच्या समस्या आहेत, आमचे वकील साहेब आहेत, ज्योत्स्ना काकी आहेत, यांच्यामार्फत आम्ही सगळ्यांची कामे करून घेऊ येणाऱ्या काळात.